दूध की बात करें तो तीस लीटर के प्लस के एनिमल है ये, पांचों के पांचों।
कासाची ठेवण बघू शकता, एकदम मेंढकाशी ही कालवड आहे, एकदम टॉप क्वालिटीची आहे, हाईट वेटला पण चांगली आहे. तर मंडळी ही सुद्धा गाय दुसऱ्या वेतात आहे, सहा दात आहे. तर या वेताची दूध क्षमता एक बत्तीस लिटर आहे. ए बी एस सिमेंटची आहे. तुम्ही पाहू शकता मित्रांनो, या वेताची दूध क्षमता पस्तीस लिटर आहे. तर या गायीची किंमत आहे नव्वद हजार रुपये. तुम्ही या गायीचं बॉडी स्ट्रक्चर पाहू शकता आणि एक कासाची ठेवण एकदम व्यवस्थित आहे.
नमस्कार किसान भाइयों, तो मैं कुलदीप मराठा, मेरे फार्म का नाम हरियाणा डेयरी फार्म। हमारा जो फार्म पड़ता है वो गांव बल्टी, डिस्ट्रिक्ट करनाल, स्टेट हरियाणा में पड़ता है। तो किसान भाइयों, अपने पास जो है एच एफ गाय का सेल परचेज का काम है। तो हमारे फार्म से अच्छी ब्रीड की गाय सेल होके all over Maharashtra, all over India supply होती है। तो आपको वीडियो में आज दिखा रहे हैं हम अपने फार्म पे कुछ गायें बिक्री के लिए उपलब्ध है। लगभग हमारे फार्म पे पंद्रह गायें बिक्री के लिए उपलब्ध रहती है और सभी की सभी गायें टॉप से टॉप ब्रीड क्वालिटी की हमारे फार्म पे बिक्री के लिए गाय उपलब्ध रहती है। लगभग बीस लीटर से लेके चालीस पैंतालीस लीटर तक के एनिमल हमारे पास ऑल टाइम रहते हैं अवेलेबल फॉर सेल। तो कुछ आपको गाय दिखा रहे हैं वीडियो में जो कि सेकंड टाइमर है, एक फर्स्ट टाइमर है और बिल्कुल जायज भाव में हमारे यहाँ से गाय सेल परचेज होके ऑल ओवर इंडिया जाती रहती है। बहुत से किसान भाई हमारे पास से जुड़े हुए, अगर कोई नया किसान भाई हमारे फार्म से जुड़ना चाहता है तो हमारे फार्म पे जरूर विजिट करें, हमारे से कॉल करें। प्रॉपर डिटेल के लिए हमारे पास कॉल कर सकते हैं। हमारा जो नंबर है वो triple nine double one five four double six three, नौ सौ निन्यानवे ग्यारह चौवन छः सौ तिरसठ मेरा पर्सनल नंबर है। इस पर कॉलिंग व्हाट्सएप दोनों चलता है। तो कोई भी किसान भाई किसी जानकारी के लिए, किसी भी डिटेल के लिए हमें किसी भी टाइम कॉल कर सकता है। तो आपको गाय दिखाते हैं, लगभग गाय देख सकते हो हमारे पास पहले नंबर पे ही हम आपको गाय दिखा रहे हैं। सेकंड टाइमर है, बहुत अच्छे बॉडी वेट की गाय है। तो दूध की बात करें तो लगभग इस गाय ने बयालीस लीटर फर्स्ट टाइमर ने दूध दे रखा है। देख सकते हो आप कितनी जबरदस्त गाय है। और उसके बाद आपको इन सभी गाय की शॉर्ट में वीडियो भी मिल जाएगा चलते हुए। तो ये थोड़ा सा जगह की दिक्कत है, ये एक महीना कच्ची है, चालीस लीटर की गाय है। ये फर्स्ट टाइमर बच्ची है, तो ये सेकंड टाइमर है, लगभग एक महीना टाइम इसको है। ये भी सेकंड टाइमर, एक महीना टाइम इसको लगभग। ये जो सभी एनिमल है, दूध की बात करें तो तीस लीटर के प्लस के एनिमल है ये पांचों के पांचों। और कीमत की बात करें तो ये आपको पांचों एनिमल हम लोट में दे देंगे अस्सी हजार के हिसाब से, जो कि बिल्कुल अगर किसी और डेयरी फार्म पे जाओगे तो लगभग ये गाय कोई एक लाख दस और उधर वाली तो कहीं डेढ़ लाख में भी दे देगा। अगर आपको पांचों एनिमल इकट्ठे लोट में चाहिए तो हम ये एनिमल आपको अस्सी हजार के हिसाब से दे देंगे। अगर कोई भाई इंटरेस्टेड है, अगर पूरा लोट लेना चाहता है दस का, तो वो भी मिल जाएगा। तो हमारे को जरूर कॉन्टेक्ट करें।
तर मंडळी, तुम्ही पाहू शकता हरियाणा डेअरी फार्मवरची ही पहिलारू कालवड दोन दात आहे आणि एक बॉडी स्ट्रक्चरनी पण चांगली आहे, उंचीला चांगली आहे आणि एक कासाची ठेवण बघू शकता, एकदम मेंढकाशी ही कालवड आहे. पहिल्या वेताला एक कमीत कमी चोवीस लिटर दिवसाचे दूध देऊ शकते. तर पाहू शकता मित्रांनो तुम्ही. तर मित्रांनो, ही दुसरी गाय एकदम टॉप क्वालिटीची आहे, हाईट वेटला पण चांगली आहे, ए बी एस सिमेंटची असून दुसऱ्या वेतात आहे. तर या गायीनी पहिला रू तीस लिटर दूध दिलेलं आहे आणि आत्ता या वेताला जवळपास पस्तीस लिटर दूध देईल. एक महिना कच्ची आहे मित्रांनो गाय. तर या गायची किंमत आहे ऐंशी हजार रुपये. तर मंडळी, ही सुद्धा गाय दुसऱ्या वेतात आहे, सहा दात आहे. तुम्ही पाहू शकता मित्रांनो, डेन्मार्क सिमेंटची आहे, टॉप क्वालिटीची आहे. तर एक शरीराने पण चांगले आहे, बॉडी स्ट्रक्चर तुम्ही पाहू शकता, कासाची ठेवण पण एकदम व्यवस्थित आहे. बघा, मेंढकाशी आहे. तर पहिल्या वेतात या गायीने अठ्ठावीस लिटर दूध दिलेलं आहे. तर या वेताची दूध क्षमता एक बत्तीस लिटर आहे. तुम्ही पाहू शकता मित्रांनो, एकदम टॉप क्वालिटीची. तर मंडळी, आता ही जी गाय बघतोय आपण, एकदम मोठ्या मापाची गाय आहे, दुधाला पण चांगली आहे आणि एक दुसऱ्या वेतात आहे, आत्ता सहा दात आहे बघा मित्रांनो. तर बॉडी स्ट्रक्चर तुम्ही पाहू शकता, एकदम व्यवस्थित गाय आहे, गायची चाल चांगली आहे, गायचे डोळे देखील पाणीदार आहेत. तर या देखील गायची किंमत ऐंशी हजार अशी ठेवलेली आहे. तर तुम्ही नक्कीच खरेदी करा. तर मंडळी, ही सुद्धा दुसऱ्या वेताची गाय आहे, ए बी एस सिमेंटची आहे. तुम्ही पाहू शकता मित्रांनो, एकदम कासाची ठेवण, सडांची ठेवण एकदम व्यवस्थित आहे. तर मंडळी, या ज्या पाठीमागे पाच गायी आपण व्हिडिओच्या माध्यमातून पाहिल्या, जर पाचीच्या पाची लॉटमध्ये घेतल्या तर आपण ऐंशी हजाराच्या सरासरी आपण या गायी घेऊ शकतो. तर मंडळी, आता बघा, ही एकदम मोठ्या मापाची गाय दुसऱ्या वेताची आहे, सहा दात आहे. तर एक चांगल्या सिमेंटची असून या वेताची दूध क्षमता पस्तीस लिटर आहे. तर या गायीची किंमत आहे नव्वद हजार रुपये. तर मंडळी, या सुद्धा गायची किंमत नव्वद हजार रुपये आहे. तुम्ही या गायीचं बॉडी स्ट्रक्चर पाहू शकता आणि एक कासाचे ठेवण एकदम व्यवस्थित आहे. तर मंडळी, अशाच पद्धतीनं चांगल्या क्वालिटीच्या ब्रीडेड गायी हरियाणा डेअरी फार्ममध्ये उपलब्ध आहेत. ज्यांना गायी खरेदी करायच्या असतील त्यांनी नक्कीच संपर्क साधा आणि हरियाणा डेअरी फार्मला व्हिजिट करा. आणि मित्रांनो, या डेअरी फार्मवरती शेतकऱ्यांना राहण्याची व खाण्याची एकदम उत्तम सोय केली जाते, जेणेकरून शेतकरी दोन ते तीन दिवस राहून हरियाणामधून गायी खरेदी करू शकतात. तर मंडळी, आजच्या या व्हिडिओमध्ये आपण गायी कशा भेटतात व गायींच्या किमती हरियाणामध्ये काय आहेत ते पाहिलं. तर या व्हिडिओमध्ये इथेच थांबूयात. तोपर्यंत नमस्कार, जय जवान, जय किसान.